आज आम्ही आलो आहोत तुळजापूरला आणि तुळजापूरला पण खूप प्रचंड गर्दी असते आणि दर्शनासाठी चार चार लाईनी आहेत. त्याच्यामुळे खूप कन्फ्युजन होतं की आपण कुठे दर्शन करायचं, कोणत्या लाईनीत उभं राहायचं. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण आलो आहोत तुळजापूरला आणि तुळजापूरला किती गर्दी आहे हे पार्किंगवरून तुम्हाला समजलं असेल. पार्किंगचा एरिया पूर्ण फुल होता, प्रचंड गर्दी होती. मग तसंच आम्ही दर्शनासाठी निघालो. तर इकडे बघू शकता तुम्ही की खूप जास्त गर्दी आहे आणि इकडे पण खूप जास्त कन्फ्युजन पण असतं, कारण की लाईनीचे प्रॉब्लेम आहेत. तीन तीन चार चार ठिकाणी लाईनी लागतात. पहिली गोष्ट तर इथे तुम्हाला पुढे मी दाखवते की इथून आपण एंट्री करायची. त्याच्यानंतर जेव्हा आतमध्ये जातो तर तेव्हा इकडे या साईडला ना एक वेगळी लाईन लागली आहे आणि आम्ही वेगळ्या लाईनीत उभे आहोत. आम्ही ज्या लाईनीत उभे आहोत ना ती लाईन गायमुखच्या इथे जाते, जिथे आपल्याला पाय वगैरे धुवायचे असतात आणि मग आपण दर्शनाला जायचं. आणि एका साईडला ही जी लाईन लागली आहे ना ही आंघोळीसाठी आहे, जिथे इथे कुंड आहे तर तिथे जाऊन आंघोळा करतात आणि त्याच्यानंतर दर्शनासाठी जातात. इथे अशा या दोन प्रकारच्या लाईनी आहेत. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो गायमुखच्या इथे आणि तिकडे आम्ही हातपाय वगैरे धुतलेत. तर तुम्हीही बघू शकतात, खूप सुंदर असं वाटतंय इकडे आणि पाणी पण खूप थंड आहे आणि मस्त वाटत होतं इकडे. तर इकडचं दर्शन घेऊन आम्ही आतमध्ये गेलो दर्शनासाठी. आता इकडे गेल्यानंतर खूप गर्दी आहे आणि लाईनी एवढ्या जास्त आहेत की कन्फ्युजन होणारच. तर इथे आम्ही उभे राहिलो तर तिथे बघितलं की तिथे पाचशे रुपयेवाल्याची वेगळी लाईन, दोनशे रुपयेवाल्यांची वेगळी लाईन. मग आम्ही तिकडून दुसरीकडे गेलो. तर तिकडे आम्ही गेलो तर तिकडे दर्शनासाठी जी लाईन होती त्या लाईनीला जवळजवळ तीन ते चार तास लागतात, जे तुम्ही देवीच्या समोर जाऊन दर्शन घेतात असं. मग आम्ही त्या लाईनीतून निघालो आणि आम्ही परत मुखदर्शनच्या लाईनीत गेलो, जिथे वॉचमॅन होते त्यांनी आम्हाला सांगितलं. तर आम्ही मुखदर्शनच्या लाईनीत जेव्हा आलो या दुसऱ्या लाईनीमध्ये, तर ती लाईन एक तासात आपल्याला देवीच्या इथे पोहोचवते, ते पण पन्नास फूट अंतरावरनं दर्शन होतं. त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे केलं, गर्दी खूपच होती. त्याच्यानंतर थोडीशी शॉपिंग केली आणि म्हणतात की तुळजापूरला गेलेत की तिथल्या बांगड्या वगैरे घ्यायच्या असतात, तर मग आम्ही त्या पण घेतल्यात, मी घातल्यात मस्त, मला खूप आवडल्या त्या बांगड्या. आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो, कारण की आमचा पूर्ण दिवस तुळजापूरमध्येच गेला. आणि तिथून निघाल्यानंतर आम्ही सोलापूरला आलो, जिथे सिद्धेश्वर टेम्पल आहे. आणि तिकडे येऊन मग तिकडे पण आम्ही दर्शन घेतलं आणि खूप मस्त वाटत होतं इकडे. अं, एकदम थंडावा वाटत वाटतोय आणि इकडे मस्त तलाव पण आहे, बोटिंग आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर इकडे मुलं पण खूप एन्जॉय करत होते.
त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घ्यायला गेलो. प्रसाद घेतला आणि प्रसाद वगैरे घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो, जिथे आम्हाला गाणगापूरला जायचं होतं. मग आम्हाला इकडे संध्याकाळी जवळजवळ आठ वाजलेत आणि आठ नंतर आम्ही मग गाणगापूरसाठी निघालो, जे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गाणगापूरचं दर्शन वगैरे होणारच आहे. आणि गाणगापूरवरून रिटर्न निघून आम्ही अक्कलकोटला आलो. अक्कलकोटचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तुम्ही जर अजून बघितला नसेल तर नक्कीच बघा. तसं आमचं तुळजापूरचं दर्शन खूप छान झालं, पण शनिवार रविवार असेल तर येऊ नका, खूप गर्दी असते. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच या, आणि वेळ कमी असेल तर मुखदर्शनच्या लाईनीत जा, तिथूनही दर्शन खूप छान होतं आईचं. तर असं अजिबात विचार करू नका की मुखदर्शनमध्ये आपल्याला दर्शन नीट होणार नाही, काय नाही, नाही, सगळे नंतर एकत्रच येतात आतमध्ये गेल्यावरती, म्हणून दर्शन खूप सुंदर होतं. तर काही हरकत नाही, तुम्ही लोक मुखदर्शनने जाऊन इझिली दर्शन घेऊ शकतात. तर इकडे सगळं वातावरण खूप छान होतं आणि थोडासा व्हिडिओ शूट केला, मुलं पण मस्ती करतायत आणि जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही निघालो. तुळजापूरला गेले तर गायमुखचं दर्शन नक्कीच घ्या. चला तर आपण व्हिडिओ संपवतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.